शेतकरी बंधूंनो, मी बऱ्याच दिवसानंतर अ, या बारामतीतील अ, कृषिक दोन हजार पंचवीस या कृषी महोत्सवामध्ये आलेलो आहोत. आपण अ, शेतकऱ्यांसाठी नेहमीच नवीन नवीन प्रयोग आणि नवीन नवीन अ, ज्या अ, नवीन टेक्नॉलॉजीमध्ये जी शेती आहे त्या शेतीसाठी आपण मार्गदर्शन करत आहोत. आज आपण अ, या अ, टमाटा या टमाटा जातीमध्ये जे अत्याधुनिक जी अ, वाण आहे ते वाण या ठिकाणी पाहत आहोत आणि त्या वाणाचा अधिक का जी माहिती आहे ती आपण अ, त्यांच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून अ, जास्तीत जास्त माहिती घेण्याचं काम करू. सर, अ, धन्यवाद तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलला व सगळ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं अ, आम्ही तुम्हाला विनंती करतो की या टमाटा वाणाची जास्तीत जास्त आम्हाला माहिती द्यावी.
नमस्कार, मी माणिक हनुमंतराव डुबल, नेचर ऑर्गॅनिक्स या कंपनीमार्फत अ, कंपनीचा प्रतिनिधी. मी या ठिकाणावरून जे अ, आपले तरकारी करणारे किंवा भाजीपाला जे शेती करतात ह्या शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही आमच्या कंपनीमार्फत इथे प्रात्यक्षिक प्लॉट ठेवलेला आहे. या प्लॉटमध्ये आम्ही जेणेकरून अ, जे तरकारी करतात ह्या ह्याच्यातलं अ, त्यांचे बरेच शेतकऱ्यांचे असं होतं की दहा शेतकरी असतील तर त्यातील दोन शेतकऱ्यांना प्रॉफिट होतो, आठ जण लॉसमध्ये जातात. ह्याचे ज्यावेळेला आम्ही ग्राउंडवर काम करतोय त्यावेळेला आम्हाला काही त्यांच्या चुका आढळून आल्या की त्यामध्ये कसं होतं, लँड प्रिपरेशन किंवा जमिनीचं जे माती व्यवस्थापन आहे हे करत असताना शेतकऱ्यांच्याकडून बऱ्याच चुकी होतात आणि त्या चुकी सुधारून एखादी प- वाण, आता आमच्याकडे आम्ही हा सिजेंटा कंपनीचा बासष्ट बेचाळीस ही व्हरायटी घेतलेली आहे. ही ॲक्च्युली कंपनीच्या मतानुसार ही उन्हाळी व्हरायटी आहे, पण आम्ही एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी लावून आज ही आम्ही व्हरायटी जानेवारी महिन्यात अ, तोडीस अ, तो तोडा अ, तोडणीस आलेला आहे.
तोडणीस आलेला आहे.
त्यामुळं हे करत असताना असं काही नाही की आपण ठराविक वाण ठराविक वेळेला करायला पाहिजे, असं न करता हे करत असताना आपण जमिनीचं प्रामुख्यानं जे मातीसाठी लागणारी खतं आहेत किंवा पिकासाठी लागणारे ह्याचं दोन अ, प्रकारात डिवायडेशन केलं. त्यात पहिला भाग आम्ही जो केला तो मातीसाठी लागणारी जी खतं आहेत त्यामध्ये जमिनीत असणारे कार्बनचं प्रमाण किंवा सूक्ष्मजीवांचं प्रमाण हे वाढवण्यासाठी भर दिला. ज्यावेळेला आपण टोमॅटोची लागण करायचो होतो त्यावेळेला आपण बेड तयार करत असताना जमिनीची चांगली मशागत करून घेतली. बेड करण्यापूर्वी आम्ही जे ऑर्गॅनिक मटेरियल आहे याचं प्रमाण ऐंशी टक्क्यावर ठेवलं आणि वीस टक्के अ, रासायनिक खताची मात्रा ठेवली. यामध्ये आम्ही अ, दहा स डी ए पी आणि चोवीस चोवीस या खताबरोबर आम्ही अ, आमच्या अ, कंपनीचं भूमाता अ, नीम प्लस, भूमाता ग्रीन बूस्टर, भूमाता कॅलगेन आणि भूमाता स्टेरामिल ह्या चार खतांचा प्रामुख्याने बेडमध्ये वापर केला. आणि त्यानंतर आम्ही अजून एक कन्सेप्ट अशी वापरली की म- मोठ्या प्रमाणात.